News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
सखोल चौकशी करून टँकर माफियांवर कारवाई होणार, नरेश म्हस्के. वाघबीळ घोडबंदर गृहसंकुल समस्यांविषयी बोलताना नरेश म्हस्के यांची प्रतिक्रिया. वाघबीळ परिसरात 47 गृहसंकुलांमधील रहिवाशांना काही समस्या होत्या. रस्ते, पाणी, मैदान, हॉकर, लाईटसह महानगरपालिका संदर्भात काही विविध प्रश्न असतील, त्या संदर्भात आज बैठक बोलावली होती. ठाणे महानगरपालिकेतील सर्वच विभागीय अधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये उपाययोजना करण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या असून कामाला देखील सुरुवात झाली आहे. एक लोकांना चांगला सुविधा देण्याचा हा प्रयत्न आहे. जी लोक महानगरपालिकेला टॅक्स भरतात त्यांना सुविधा देणं हे आमचं काम आहे, त्या दृष्टीनं पाऊल उचललेलं आहे. टँकर माफियाबद्दल नरेश म्हस्के यांचे वक्तव्य. जर पिण्याचे पाणी सोसायटीला मिळत नसेल आणि ते टँकरवाल्यांना मिळत असेल तर त्यांच्यावर सखोल चौकशी करून कठोर कारवाई करण्यात येईल, असा आदेश देण्यात आले. हिरानंदानी महानगरपालिका मैदान याविषयी बोलताना नरेश म्हस्के म्हणाले की, खेळाचे मैदान हे मुलांना खेळण्यासाठी असतं, परंतु ठाण्यामध्ये काही दिवसांपासून काही ठिकाणी फॅशन सुरू झाली आहे की केवळ त्यांच्यावर इव्हेंट्स केले जातात. ठाणे महानगरपालिकेचं मैदान आहे, परंतु काही गृहसंकुलातील वॉचमन असल्यामुळे त्यावर कारवाई करण्यास सांगितलंय. मुलांना खेळण्यासाठी मैदान खुली करा. मैदानं ही खेळण्यासाठी आहेत, त्या मैदानातून पैसे आकारणं हे काय महानगरपालिकेचं काम नाही, असा काही ठिकाणी प्रकार घडल्यामुळं अतिरिक्त आयुक्तांना त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आदेश दिलेले आहेत. ठाणे घोडबंदर वाहतूक कोंडीबाबत नरेश म्हस्के म्हणाले, MSRDC सह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील पाऊल उचललेलं आहे. घोडबंदर रोडची हेवी ट्रॅफिक थांबवण्याच्या दृष्टीनं घोडबंदर परिसरामध्ये काही मोकळा प्लॉट शोधतोय. वेळेच्या आधी काही गाड्या येणार असतील तर वसईच्या आधी त्या गाड्यांना थांबवण्यात येईल. एका ठिकाणी पार्किंग केलं जाईल, जे काही वेळ दिली असेल रात्रीच्या नंतर तेव्हा त्या गाड्या सोडण्यात येतील. अशा प्रकारे नियोजनाच्या दृष्टीनं पाऊल उचललेलं आहे. ठाणे CCTV मध्ये कॅमेरे बंद आहेत, त्याविषयी नरेश म्हस्के यांचे प्रतिक्रिया. काही ठिकाणी CCTV बंद असेल, काही ठिकाणी CCTVची गरज असेल तर त्यासाठी निर्णय घेण्यात आलेले आहेत. बाळासाहेब स्मारक अध्यक्ष विरोधी उद्धव ठाकरे यांनी केल्याबद्दल नरेश म्हस्के यांची प्रतिक्रिया. आज मकर संक्रांत आहे, तिळगुळ घ्या गोड गोड बोला हे आजचं वाक्य आहे. आजचा विषय महानगरपालिकेचा आहे, असं देखील नरेश म्हस्के बोलताना म्हणाले आहेत.
परिसरातील 47 गृहसंकुलं आहेत आणि त्यांना ज्या काही समस्या होत्या, म्हणजे काही रोडच्या असतील, पाण्याच्या असतील, लाईटच्या असतील, हॉकर्सच्या असतील, महानगरपालिका संदर्भात जे काही प्रश्न होते, त्या संदर्भात ज्या अडचणी होत्या रोड, तर त्या संदर्भात आज या ठिकाणी बैठक लावण्यात आली होती. सर्व विभागाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि त्याच्यावरती एक सोल्युशन काढण्याच्या दृष्टीने, उपाययोजना करण्याच्या दृष्टीने आजची बैठक झाली. आणि या बैठकीमध्ये महानगरपालिकेच्या वतीने त्यांची काही अडचणी असतील आणि त्याच्यावरती सोल्युशन निघालेले आहेत, कामाला सुरुवात झालेली आहे आणि एक लोकांना चांगल्या सुविधा देण्याचा हा प्रयत्न आहे. जे लोक टॅक्स भरतात महानगरपालिकेला त्यांना सुविधा देणं हे आमचं काम आहे आणि त्या दृष्टीने आज पाऊल उचललेलं आहे.
पिण्याच्या पाणी
असाही संशय व्यक्त केला गेला त्या बैठकीमध्ये आणि त्याविषयी जर पिण्याचं पाणी जर सोसायटीला मिळत नसेल आणि टँकरवाल्यांना ते मिळत असेल तर त्याच्यावरती कारवाई करण्याची, त्याची सखोल चौकशी करून त्याच्यावरती तात्काळ कारवाई करण्याचे आदेश या बैठकीत दिलेले आहेत.
मैदानं आहेत खेळणारी, तुम्ही अधिकाऱ्यांना झापले.
हां, अधिकाऱ्यांना, कारण खेळाचं मैदान हे मुलांना खेळण्याकरता असतं, परंतु ठाण्यामध्ये हल्ली थोडीशी काही ठिकाणी फॅशन सुरू झालेली आहे की केवळ त्याच्यावरती इव्हेंट्स केले जातात. महानगरपालिकेचं ग्राउंड आहे परंतु वॉचमन काही गृहसंकुलाच्या बिल्डर्स लोकांनी ठेवलेले आहेत, तर त्यावरती पण कारवाई करायला सांगितलेली आहे आणि मुलांना खेळण्याकरता ती मैदाने खुली करा. ही मैदानं खेळण्यासाठी आहेत, फक्त पैसे त्याकडनं आकारणं हे काही महापालिकेचं काम नाही. काही ठिकाणी अशा पद्धतीने होत असतं, त्यावरती अतिरिक्त आयुक्तांना सांगितलेलं आणि त्याच्यावरती कारवाई करण्याचे त्यांनी आदेश दिलेले आहेत.
ठाण्यामध्ये मोठ्या वाहतूक कोंडीचं वाहतुकीसाठी आपण या ठिकाणी नियोजन करण्याचे सांगितलं.
त्या दृष्टीने MSRDC असेल, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा पाऊल उचललेलं आहे. घोडबंदर रोडचं जी काही हेवी ट्रॅफिक आहे ती थांबवण्याच्या दृष्टीने काही जागा आम्ही प्लॉट शोधतोय. त्या ठिकाणी वेळेच्या आधी जर काही गाड्या येणार असतील तर वसई वगैरे या ठिकाणी ते ट्रॅफिक थांबवलं जाईल, त्या ठिकाणी पार्किंग केलं जाईल आणि त्यानंतर जी वेळ त्यांना ठरवून दिली जाईल असेल रात्रीच्या नंतर, त्यावेळी त्या गाड्या सोडल्या जातील. अशा पद्धतीने नियोजन करण्याच्या दृष्टीने पाऊल उचललेलं आहे.
सर, अनेक ठिकाणी CCTV बंद आहेत, तक्रारी येत आहेत, चोऱ्या मोठ्या प्रमाणात सुरू आहेत.
त्याविषयी सुद्धा काही ठिकाणी जर CCTV बंद असतील, काही ठिकाणी नवीन CCTVची गरज लागणार आहे, त्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे.
सर, काही राजकीय प्रश्न आहेत. काल आपली पट्टी करावी असे निर्णय झालेले आहेत.
आज मकर संक्रांत आहे, तिळगुळ घ्या गोड गोड बोला हे आजचं वाक्य आहे. त्यामुळे आजचा विषय ठाणे शहराच्या संबंधित आहे, त्याविषयी आपण चर्चा करतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.